नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण तीनची कसोटी पाहणार आहोत. चला बघूया तीनच्या कसोटीचा भाग कशा पद्धतीने देतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला आन्सर कमी वेळेमध्ये म्हणजे काही सेकंदामध्ये कशा पद्धतीने काढतात बघूया. आता तीनची कसोटीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, तीनच्या कसोटीमध्ये अंकांची बेरीज तीनच्या पटीमध्ये, बघा तीनची कसोटी अंकांची बेरीज तीनच्या पटीमध्ये येत असेल तर त्या एकूण संख्येला 3 ने निशेष भाग जातो. म्हणजेच तीनच्या पटीमध्ये म्हणजेच काय, तीनच्या पाड्यामध्ये 3, 6, 9, 12, 15, 18, 21, 27 अशा पद्धतीने जर दिलेल्या अंकांची बेरीज जर तीनच्या पटीमध्ये येत असेल तर त्या एकूण संख्येला 3 ने निशेष भाग जातो. म्हणजे काय, बाकी एकही उरत नाही. तर चला बघूया एक एक एक्झाम्पल बघूया आपण. तीनच्या कसोटीचं पहिला आपण एक्झाम्पल पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. 2 आणि 4 6, 6 आणि 3 9 अंकांची बेरीज आली का तीनच्या पटीमध्ये? आली बेरीज. मग ह्या एकूण संख्येला 3 ने भाग जाणार. चला भाग द्या. 3 1 3, 3 1 3, 1 उरला, 4 मधून 3 गेले 12 झाले, 3 चौक 12. हे झालं तुमचं एक्झाम्पल. आता दुसरं एक्झाम्पल बघू. हा 6 2 8, 8 आणि 1 9, 9 आणि 3 12, म्हणजेच अंकांची बेरीज 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 आणि 6 12. तीनच्या पाड्यामध्ये अंकांची बेरीज आली का? हो आली. तर मग या एकूण संख्येला 3 ने पूर्ण भाग जाणार. भाग द्या, 3 1 3. आता ह्या 3 ने 1 ला भाग जाणार का हो? नाही, भाग बसला शून्याचा. मग ह्या दोघांचा विचार करा, 3 चौक 12, 3 2 6. हे झालं आपला आन्सर. चला हे कळाले का दोन एक्झाम्पल? कळाले नसतील तर घाबरून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो, अजून आपण काही एक्झाम्पल घेणार आहोत आणि तुमची त्याच्यामध्ये प्रॅक्टिस होणार आहे. ओके, पुढचं एक्झाम्पल बघूया. हा अंकांची बेरीज 3च्या पटीमध्ये पाहिजे. 2 आणि 4 6 आहे का 6 अंकांची बेरीज 3च्या पाड्यामध्ये? 3. हा चला आता काय होणार, 3 1 3, 4 मधून 3 गेले, 1चा भाग बसला, 1 उरला, तो समोरच्या अंकांच्या पाठीमागे द्या, 12 झाले, 3 चौक 12, 3 0 0, 3 0 0. हे झालं एक्झाम्पल. आता अजून पुढचं एक्झाम्पल घेऊया. चौथं एक्झाम्पल बघा.
8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15. बघा अंकांची बेरीज 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15. बघा अंकांची बेरीज 3च्या पाड्यामध्ये आली तर त्या एकूण संख्येला 3 न भाग पूर्ण जातो. हा 3 0 0, कारण 3 न 2 ला भाग जात नाहीये. मग दोघांचा विचार करा, 28 पेक्षा लहान संख्या 3 नवे 27, बाकी 1 उरला, 3 चौक 12, 3 1 3. आता पुढचं एक्झाम्पल बघा, 6 3, 6 3 9, 9 3 12, 12 2 14, 12 2 14, 14 आणि 1 15 भागिले 3. परत बघा 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 6 15. 3च्या पाड्यामध्ये त्यांची बेरीज आली तर मग आता भाग पूर्ण जातो. हा 3 0 0, दोघांचा विचार करा, 3 चौक 12, 3 1 3, 3 1 3, 3 2 6. विद्यार्थी मित्रांनो, आपण 3च्या कसोटीचे हे 5 एक्झाम्पल बघितले आहेत. आशा आहे 3ची कसोटी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजली असेल. आणि हो, तुम्ही आता कुठं जायचं नाहीये, राहिलेलं एक एक्झाम्पल तुम्हाला येते का ते तुम्ही व्हेरीफाय करायचंय. मी बोर्डवरती देतोय 4 आणि 2 6, 00 भागिले 3. आणि हा ह्या सहाव्या क्रमांकाचं आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.